नमस्कार मी डॉक्टर स्मिता तर्टे आपण पाहत आहात श्रीगोंदा ऑल महाराष्ट्र न्यूज जर आपण नवीन असाल ते लाईक काहीतरी थातूर मातूर केलेलं आहे परंतु ह्या थातूर मातूरला ह्या हिंदू संघटना किंवा हिंदू हिंदुत्ववादी लोक या संघ याच्या त्या निवेदनावरती विश्वास ठेवणार नाही जोपर्यंत हे यशस्वीपणे वर्क बोर्डाचं नाव सात उठत नाही तोपर्यंत हे सगळे हिंदुत्ववादी लोक सगळी श्रीगोंदा शहर हे सतत आंदोलन करत राहणार आणि यापुढे हे आंदोलनाची तीव्रता आणखी वाढणार आहे त्यांची भूमिका नेहमीच या ठिकाणी पॉझिटिव्हच आहे ते चांगल्या पद्धतीने त्यांनी जे सुरुवातीपासून जी आजपर्यंत भूमिका मांडली ती अतिशय जास्त भूमिका मांडलेली आहे तेही या विषयावरती ते अभ्यास करतायत आणि त्यांनाही माहिती आहे की श्रीगोंदा तालुक्याचं आणि श्रीगोंदा वासियांचं एकच मत आहे की इथं मंदिर व्हावं आणि आता जे व गोड लावलेलं आहे सात बाऱ्यावरती ते वक बोर्ड ते कसं त्यांनी काय करायचं शासनाने याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे आता ही जबाबदारी केंद्र सरकारची पण आहे आणि श्रीगोंदे तालुक्याला जे यांनी विठीच धरले एका व्यक्तीने त्या व्यक्तीला या सरकारनी त्याची जागा दाखवली पाहिजे त्यासाठी संपूर्ण हिंदुत्ववादी संघटना एकवटलेले आहेत आणि सगळे श्रीगोंदेकर सुद्धा एकवटलेले आहेत या ठिकाणी आज संपूर्ण श्रीगोंदा तालुक्याच्या वतीनं तालुक्यामध्ये असलेल्या संपूर्ण हिंदुत्ववादी संघटना ज्याच्यामध्ये विश्व हिंदू परिषद बजरंग दल असेल शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान असेल त्याचबरोबर सकल हिंदू समाज असेल या हिंदू समाजातील सर्व युवा मित्रांच्या आणि तरुणांच्या आमच्या धर्मबंधूंच्या वतीनं आजची महाआरतीचं नियोजन करण्यात आलेलं होतं सद्गुरू संत श्री शेख मोहम्मद महाराज यां मंदिराचा जीर्णोद्धार व्हावा त्याचबरोबर आता नव्यानं समोर आलेले माहिती ज्याच्यामध्ये या मंदिराचं रजिस्ट्रेशन वक बोर्डाकडे करण्यात आलं तर याच्या निषेधार्थ आम्ही या मंदिरामध्ये संत श्री शेख मोहम्मद महाराज यांचा आशीर्वाद घेण्यासाठी आणि सर्व तरुणांना या लढ्यासाठी ताकद मिळावी याच्यासाठी आपण आज या ठिकाणी मंदिरामध्ये उपस्थित होतो सगळ्यांनी हिंदूंनी उपस्थित राहून या हिंदू समाजाची जी वेगवेगळ्या जाती धर्मामध्ये विभागली गेलेली ताकद आहे हे आज मंदिरामध्ये एकत्रित येऊन एकवटलेली आहे हे समाजाला दाखवून दिलं आणि आमच्या तालुका प्रतिनिधींनी या मंदिरामध्ये असलेल्या कथाकथित वंशजांना किंवा या ज्या दर्गा ट्रस्टचे जे कोणी सदस्य आहेत यांना अल्टिमेशन दिलेलं आहे त्याचबरोबर प्रशासनाला देखील अल्टिमेशन दिलेलं आहे उरलेल्या या सात दिवसामध्ये आपण पुढच्या गोष्टीचा पाठपुरावा करून लवकरात लवकर हा प्रश्न मार्गी लावावा अन्यथा आम्ही आमच्या पद्धतीनं पुढचं जे काय असेल ते कारवाई करू किंवा आम्ही आमच्या पद्धतीनं पुढचं आंदोलन उभा करू त्या संदर्भात आमच्या तालुका प्रतिनिधी आहेत त्याचबरोबर शिवप्रतिष्ठानचे प्रतीक पासपुते आहेत हे आपली भूमिका या ठिकाणी स्पष्ट हिंदू समाज चार झालं शांत पद्धतीने संप्रदायाच्या मार्गाने आंदोलन करतोय का तर त्यांच्या भावना आहेत शेख मोहम्मद महाराजांनी त्यांचं उभय भागवत धर्माचा भागवत झेंडा त्याच्या नेतृत्वासाठी जीवन घातलेलं आहे त्यांनी भागवत धर्माचा प्रचार आणि प्रसार केलाय पण त्यांचे तथाकथित वंशज त्यांचं इस्लामीकरण करण्याचं काम करतायत ते थांबवण्यासाठी आज शहरातील हिंदू समाज तिथे आंदोलन बसलाय पण त्या तथाकथित हिंदू तथाकथित वंश झाला जो जिहादी प्रवृत्तीचा आहे त्याला त्याचं ते काहीच घेणं देणं पडत नाही दोन हजार आठ सालापासून त्यांनी हिंदू समाजाला झोपेत ठेवलेला आहे या ठिकाणचं शहरातलं दहा एकर क्षेत्र म्हणजे तिथं निमान दोन अडीच हजार हिंदू राहते असं क्षेत्र त्यांनी त्या ते तो वक्च्या तोंटात घातलेलं आहे अशा जे आधी प्रवृत्तीच्या त्या वंशाचा आम्ही जाहीर निषेध करतो हा आपलं त्यांना एक पत्र दिलं की हा जे वक्त त्यांनी नोंदणी केली ती रद्द करावी परमेश्वरांनी म्हणा का म्हणून महाराजांनी म्हणा त्यांना थोडीशी व्हायनासुद्बती दिली तर त्याला ते कशी प्रोसेस आहे किती वेळ लागेल ते सांगू शकत नाही पण एका आमच्या आंदोलनाचं यश म्हणावं लागेल की त्यांनी अस्ती गोष्ट केली आणि इथून पुढं संत शिव महाराज आपले वारकरी त्यांचा सगळा ग्रंथ संप्रदाय हा त्यातून त्यातून कष्ट होतं की ते काय करायचे त्यामुळे इथून पुढे त्यांनी जे झालं आहे धार्मिक विधी असेल काय असेल हे सगळं हिंदू धर्म पद्धतीने होणार जे कव्वाले वगैरे ते चालू केलेत ना त्यांनी बाहेर तिथून पुढे होणार नाही त्याला आम्ही पूर्णपणे विरोध करणार आहोत वक ला दिलेली जागा वक म्हणजे काय अल्लाला दिलेल्या दान त्याचा अर्थ होतो एकदा दिलेलं दान ते परत माघारी घेत नाही त्यांनी जरी काय देखावबाणा केला तरी एवढं सहज प्रॉपर्टी पुन्हा मंदिराची किंवा हिंदूंची होऊ शकत नाही त्यांनी किती दिखाव करावं आता भाजप सरकार सत्तेत आहे ते वबसाठी कायदा अनुपात देत तरी सर्वोच्च न्यायालयाने त्याला स्थगिती दिलेली पण माझा एक प्रश्न आहे ते लांब राहिलं ला। तुम्ही सांगताना सांगताय मी मोहम्मद महाराजांचा वंशज आहे तर तुम्ही हिंमत कस काय केली हिंदू समाजाला झोपेत ठेवण्याचं काम तुम्ही केलं जोपर्यंत तुम्ही समाजाची नाक घासून माफी वागत नाही तो तोपर्यंत हिंदू समाज तुम्हाला स्थिरगुंद्यात फिरकू देणार नाही एवढं सांगतो तुम्ही फक्त समाजाची नाही समाजाच्या भावनेशी कळले आहात आम्ही हिंदूवादी संघटनेचे धारकरी वारकरी शांत आहोत तुम्ही त्यांचा अंत पाहू नका आपला तालुका शांत पद्धतीने नांदतोय त्याला त्याच पद्धतीने गुन्हा गोविंदाने नांदू द्या राष्ट्रीय प्रत्येक कारणासाठी आपण सर्वजण प्रयत्न करतोय आणि तुम्ही वंशज त्याच्यात खोडा घालण्याचं काम आहे ते तुम्ही तात्काळ थांबवा नाहीतर तर होणाऱ्या परिणामाला तुम्ही सामोरं जावा या ठिकाणी आज संपूर्ण श्रीगोंदा तालुक्याच्या वतीनं तालुक्यामध्ये असलेल्या संपूर्ण हिंदुत्ववादी संघटना ज्याच्यामध्ये विश्व हिंदू परिषद बजरंग दल असेल शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान असेल त्याचबरोबर सकल हिंदू समाज असेल या हिंदू समाजातील सर्व युवा मित्रांच्या आणि तरुणांच्या आमच्या धर्मबंधूंच्या वतीनं आजची महाआरतीचं नियोजन करण्यात आलेलं होतं सद्गुरू संत श्री शेख मोहम्मद महाराज यां मंदिराचा जीर्णोद्धार व्हावा त्याचबरोबर आता नव्यानं समोर आलेले माहिती ज्याच्यामध्ये या मंदिराचं रजिस्ट्रेशन वक बोर्डाकडे करण्यात आलं तर याच्या निषेधार्थ आम्ही या मंदिरामध्ये मंदे संत श्री शेख मोहम्मद महाराज यांचा आशीर्वाद घेण्यासाठी आणि सर्व तरुणांना या लढ्यासाठी ताकद मिळावी याच्यासाठी आपण आज होतो। रहूं या ठिकाणी मंदिरामध्ये उपस्थित होतो सगळ्यांनी हिंदूंनी उपस्थित राहून या हिंदू समाजाची जी वेगवेगळ्या जाती धर्मामध्ये विभागली गेलेली ताकद आहे ही आज मंदिरामध्ये एकत्रित येऊन एकवटलेली आहे हे समाजाला दाखवून दिलं आणि आमच्या तालुका प्रतिनिधींनी या मंदिरामध्ये असलेल्या कथाकथित वंशजानला किंवा या ज्या